नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जीएसटी बचत उत्सवात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी इटानगर, अरुणाचल प्रदेशमधील व्यापारी आणि दुकानदाराशी थेट संवाद साधत स्वदेशी उत्पादनाला प्राधान्य देऊन देशाच्या अर्थव्यवस्थेला सशक्त करण्यासाठी प्रेरित केले. समस्याओं का संपूर्ण निराकरण करना मोदी जी का स्वभाव है, माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित भाई शाह यांनी एका मुलाखतीत सांगितले.
जो कुछ चीजें प्रमुखता से पूरे देश की सोच बदलने वाली करी है, मैं बताना चाहता हूं। किसी ने भी संपूर्ण समस्या के निवारण के रूप में नहीं देखा था। जैसे आवास विहीन लोगों के लिए आवास देना, ये लगभग लगभग अस्सी के दशक के शुरुआत से हुआ था, मगर कभी भी ये कल्पना नहीं हुई कि हर व्यक्ति को, हर परिवार को एक आवास दे देंगे। और मोदी जी ने तीन करोड़ आवास दे दिए और नई टर्म की पहली कैबिनेट में और दो करोड़ आवासों के लिए फैसला किया। तो जब ये टर्म समाप्त होगी, सात करोड़ लोग और एक करोड़ ऐड होंगे, तो सात करोड़ लोगों को आवास मिल जाएगा। और देश में आवास की समस्या शत प्रतिशत तो इतने बड़े देश में कह नहीं सकते, मगर निन्यानवे पॉइंट नौ प्रतिशत समाप्त हो जाएगी। हर सरकारों ने गैस का सिलेंडर दिया, कुल मिलाकर दस करोड़ सिलेंडर दिया। मोदी सरकार ने अब तक चौदह करोड़ सिलेंडर दे दिए, इसमें से दस करोड़ अत्यंत गरीब परिवारों को दिए।
माननीय केंद्रीय मंत्री तथा भाजप राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी यांनी नेक्स्ट जनरेशन जीएसटी लागू झाल्यानंतर व्यापारी बांधवांशी संवाद साधला.
शरदीय नवरात्रों के शुभ अवसर पर आज मुझे अमर कॉलोनी के इस बाज़ार में आने का सौभाग्य प्राप्त हुआ. यहाँ मैं दुकानदारों से मिला हूँ, उनको मैंने शुभकामनाएं दी हैं, प्रधानमंत्री मोदी जी का संदेश भी पहुँचाया है. जो next generation G S T tax ये आज से नवरात्रों में लागू हुआ है, उसके बारे में उनको शुभकामनाएं भी मैंने दी हैं. हमारे दुकानदार भाइयों ने सहर्ष प्रधानमंत्री मोदी जी का जो जी एस टी टैक्स के बारे में रिडक्शन किया है उसको स्वीकारा भी है और उसके लिए धन्यवाद दिया है। मैंने आज उनसे ये निवेदन किया कि एक तो आप इस बात का प्रयास पूरा होना है कि जो टैक्स में रिडक्शन हुआ है वह उपभोक्ता तक, कंज्यूमर तक पहुंचे, और दूसरा आपके दुकान में स्वदेशी सामान बिके, और स्वदेशी सामान वो है जिसमें भारत के नौजवान का पसीना लगा है, जिसमें भारत की मिट्टी की सुगंध है और जो शत प्रतिशत भारतीय है।
Next generation G S T reform देशातील सामान्य नागरिकांसाठी एक क्रांतिकारी पाऊल आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माध्यमात साधला संवाद.
चे सेकंड जनरेशन रिफॉर्म्स हे या देशातले क्रांतिकारी पाऊल आहे. या रिफॉर्म्समुळे एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहेत, कारण त्याच्यावर जी एस टी हा कमी करण्यात आलेला आहे. दुसरीकडे देशांतर्गत मागणी वाढणार आहे, त्यामुळे देशांतर्गत प्रोडक्शन वाढणार आहे, त्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे आणि विशेषतः आत्मनिर्भर भारताकडे जो आपला प्रवास आहे तो या सेकंड जनरेशन रिफॉर्म्सच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी सुरू केलेला आहे. त्यामुळे तमाम भारतीयांच्या वतीने मी मोदीजींचे आभार मानतो.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत बुलढाणा जिल्ह्यातील उबाठा काँग्रेस पक्षातील अनेक नेते, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत एम एम आर डी एच्या मेट्रो मार्ग चार आणि चार अ टप्पा एक गायमुख ते विजय गार्डन स्टेशनपर्यंत मेट्रोची तांत्रिक तपासणी आणि चाचणी झाली. नेक्स्ट जनरेशन जी एस टीमुळे प्रवास झाला स्वस्त. सायकल बारा टक्केवरून पाच टक्के, दुचाकी अठ्ठावीस टक्केवरून अठरा टक्के, लहान कार अठ्ठावीस टक्केवरून अठरा टक्के, ऑटो पार्ट्स अठ्ठावीस टक्केवरून अठरा टक्के, बस आणि ट्रॅक्टर अठ्ठावीस टक्केवरून अठरा टक्के झाले आहेत. धनदा कर पद्मा भाम्यक्षाला करमंडलू देवी प्रसुद्धी माई ब्रह्मचारिणी तमा जागर स्त्री शक्तीचा या मालिकेतील दुसरे पुष्प माता ब्रह्मचारिणीचे चरणी अर्पण.
ती सशक्त असेल तर भारत सशक्त होईल. म्हणूनच पंतप्रधान मोदीजींनी एक दूरदृष्टीपूर्ण संकल्प केला, तो म्हणजे भारतीय मातांच्या अडचणी दूर करण्याचा आणि सुरक्षित मातृत्वासाठी त्यांना मदत करण्याचा. बाळ आणि मातेसाठी अर्थसहाय्य. सुरक्षित मातृत्वासाठी आता सरकार खर्च उचलते, त्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी मातृत्व अधिक सुखकर होत आहे. आतापर्यंत देशभरातील साडेसहाशे जिल्ह्यातल्या चार कोटी महिलांना प्रसूतीसाठी पाच हजार रुपये प्रति महिना अर्थसहाय्य दिलं गेलं असून याचा लाभ पुढेही सुरूच राहणार आहे. प्रसूती रजेच्या कालावधीत वाढ.
पूर्वी मातांना केवळ बारा आठवड्यांची प्रसूती रजा मिळायची. आपल्या सरकारनं ती आता मातृत्वासाठी सव्वीस आठवड्यांची सवेतन प्रसूती रजा मंजूर केली आहे. लसीकरण आणि आरोग्य. मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत गर्भवती महिला आणि नवजात बालकांसाठी आरोग्य सेवा आणि वैद्यकीय मार्गदर्शन पुरवलं जातं. तसंच डांग्या खोकला, टिटॅनस, पोलिओ, क्षयरोग, गोवर, हिपॅटायटिस बी यासारख्या सर्व आजारांसाठी लसीकरण केलं जातं. मातृत्वाचा सन्मान हाच आहे मातेचा सन्मान. म्हणूनच नवरात्रातील ही दुसरी माळ समर्पित आहे सुरक्षित मातृत्वाला.
थोर वीरमाता विद्यावती कौर, ज्यांनी शहीद भगतसिंग यांसारखे व्यक्तिमत्व घडवले, त्यांना त्रिवार वंदन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.